मुंबईकरांसाठी महत्त्वाची बातमी आहे, कारण जाचक अटींमुळे मुंबईमधल्या टँकर चालकांनी तीन दिवसांपासून संपाचं हत्यार उपसलेलं आहे आणि आज या संपाचा चौथा दिवस आहे. त्यामुळे मुंबईमध्ये ऐन उन्हाळ्यात पाण्याची गंभीर अशी समस्या निर्माण झाली आहे. महानगरपालिकेनं लावलेल्या जाचक अटी शिथिल करणार नाही तोपर्यंत एकही टँकर रस्त्यावरती उतरवला जाणार नाही असा इशारा टँकर असोसिएशननं दिलाय. चेंबूर, मालाड, कांदिवली आणि चांदिवली इथे तीव्र अशी पाणी टंचाई निर्माण झाली आहे. मुंबईमधील विहिरी बोरवेलमधून मोठ्या प्रमाणावरती पाणी उपसा होत असतो आणि भूजल पातळी घटतीये. यावरती नियंत्रणासाठी विहिरी मालकांना केंद्रीय भूजल प्राधिकरणाची परवानगी बंधनकारक असण्या असण्याचं सांगण्यात आलंय. आणि अशा जाचक अटींच्या विरोधामध्ये दहा एप्रिलपासून मुंबईतील सुमारे दोन हजार खासगी टँकर चालक हे संपावरती गेलेत, ज्याचा फटका आता हजारो मुंबईकरांना बसतोय. पाहूयात पुढची बातमी. गेल्या कित्येक वर्षां